नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत भन्नाट आंबट तिखट झक्कास अशी आंबाड्याची भाजी. ही भाजी जी फक्त पोटभर जेवणच नाही तर आरोग्याचं इन्शुरन्स आहे. सर्वात आधी आंबाड्याची पानं स्वच्छ नळाखाली धुवून घेतली आहे. आंबाडा ही भाजी एकदम सीझनल आहे. यात व्हिटॅमिन सी, आयर्न, कॅल्शियम भरपूर आहे आणि पचनासाठी छान आहे. शरीराला कूलिंग इफेक्ट देतं आणि इम्युनिटी वाढवतं. म्हणजे काय, ही भाजी फक्त चवदार नाही तर अगदी आरोग्यदायी पॉवर हाऊस आहे. आंबाड्याची पानं छान धुवून झाली की त्याला उकडून घ्यायचे कढाईमध्ये. भाजीसाठी आपल्याला लागणारं साहित्य म्हणजे हिरव्या मिरच्या, लसूण जेवणातला परफ्यूम, शेंगदाणे क्रंची क्रंची प्रोटीन बॉम्ब, थोडंसं बेसन पीठ आणि बाजरीचं पीठ लागणार आहे. हे भाजीचं सिक्रेट ग्लू आहे. मीठ, चवीचा राजा आणि मुख्य हिरो म्हणजे आंबाड्याची पानं. आता आपण मसाला तयार करून घेऊयात. सर्वात आधी हिरव्या मिरच्या टाकल्या, त्यावर थोडंसं तेल टाकलं, छान फ्राय करून घेतलं. नंतर आपण टाकणार आहे लसूण, लसणाच्या पाकळ्या, मग त्या फ्राय करून घेतल्या आणि मग खरपूस शेंगदाणे भाजून घ्यायचे आणि मीठ चवीनुसार. उकडलेली भाजी आपण चाळणीत बाहेर काढून घेतली. इथे हिरव्या मिरच्या, खरपूस भाजलेले शेंगदाणे, लसूण, मीठ हे सगळं पाटा वरवंट्यावर आपण छान वाटून घेणार आहोत. ही सगळी सामग्री मी पारंपरिक पाटा वरवंट्यावर वाटून ह्यासाठी घेतली की भाजीला किंवा चटणीला एकदम गावाकडचं अस्सल टच आला पाहिजे आणि अप्रतिम चव झाली पाहिजे. आंबाड्याची पानं जी आपण उकडून घेतली, नंतर पाण्याखाली धुवून चाळणीत ठेवली आहे. हाताने भाजी छान प्रेस करायची, असे छोटे छोटे गोळे करून त्यातलं पूर्ण पाणी काढून घ्यायचे. चला आता कढई गरम करूया. त्यात टाका तेल आणि तेल छान तापलं की लगेच टाका जिरे आणि मोहरी. हा आवाज म्हणजे भुकेल्या माणसाला सिग्नल, भाजी सुरू झाली आहे. आता भाजीत वाटून घेतलेला मिरची लसूण टाकायचं आहे. वरतून थोडीशी हळद टाकायची आहे. त्याला छान फ्राय करून घ्यायचं आहे. आता स्टार वेळ आली आहे, आंबाड्याची भाजी घालायची आहे. कढईत टाकल्यावर छान हलवा आणि गॅसची आच कमी करा. थोड्या वेळाने त्यात बेसनाचं पीठ टाकायचं आहे. हे भाजीला छान टेक्स्चर देतं, थोडं बांधून ठेवतं, त्यासोबत प्रोटीनचा सुद्धा भारी स्रोत आहे. बेसनाबरोबर हवं तर बाजरीचं पीठ घाला, मग भाजी अजूनच पौष्टिक आणि हेल्दी होते. यात आपण घातले शेंगदाण्याचं वाटण, ते प्रोटीन्स आणि हेल्दी फॅटसाठी असतं. लसूण घातलं होतं हृदयासाठी आणि छान ब्लड सर्क्युलेशन सुधारतं म्हणून. हिरव्या मिरच्या म्हणजे व्हिटॅमिन सी आणि मेटाबॉलिझम बूस्ट करण्यासाठी. आता सगळं एकत्र मिसळा आणि मंद आचेवर शिजू द्या, म्हणजे भाजीची चव एकदम सेट बसते. गरमागरम भाकरी, पोळी किंवा भातावर ही भाजी टाका, बस जेवणाची लज्जत वाढते. जर भाजी उरली तर ती तुम्ही छोट्या डब्यात काढून फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. दुसऱ्या दिवशी परत भाजी गरम करून खाल्ली तरी चव तशीच राहते. यामुळे प्रोसेस वेस्ट होत नाही. सीझनल भाजी मॅक्झिमम युटिलाइज करता येते. मंडळी, अशी आहे आपल्या आंबाड्याची झक्कास हेल्दी भाजी. एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत. चला तर मग भेटूया पुढच्या झक्कास रेसिपीत. तोपर्यंत हेल्दी राहा, मस्त खा, खुश राहा. Like, share, subscribe.